आरंभ पर्व न्यूज, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मराठा आरक्षणाच्या संघर्ष गाथेची रुपेरी पडद्यावर जिवंत अनुभूती करून देणारा आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा हा चित्रपट येत्या 14 जूनला प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. नारायण प्रोडक्शन निर्मित आणि योगेश पांडुरंग भोसले दिग्दर्शित आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा हा चित्रपट असून या चित्रपटाचे सहनिर्माते उत्तमराव नारायणराव मगर, डॉक्टर मधुसूदन उत्तमराव मगर, विक्रम विठ्ठलराव पाटील, दमयंती विठ्ठलराव पाटील, दादा दत्ता यशवंतराव मोरे, योगेश पांडुरंग भोसले हे आहेत. मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे सामाजिक कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या ज्वलंत चळवळीला मोठ्या पडद्यावर चित्रपटाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलाय. आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा या चित्रपटामध्ये मकरंद देशपांडे, सुबोध भावे, प्रसाद ओक, अजय पुरकर, विजय निकम, कमलेश सावंत, भूषण पाटील, चिन्मय संत, अमृता धोंगडे, अंजली जोगळेकर, आरती त्रिमुखे, प्रेम नरसाळे ही गाजलेली सुप्रसिद्ध कलाकार मंडळी आहेत. मागील 100 वर्षांपासून सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या चळवळीसाठी झटलेले आहे आणि आपल्या जीवाचे बलिदान देणारे मराठा क्रांतीवीर यांचा न पाहिलेला इतिहास पहिल्यांदाच चित्रपट रूपामध्ये रुपेरी पडद्यावर येत असल्याने प्रेक्षकांसाठी ही एक पर्वणीच असणार आहे. या चित्रपटाची संकल्पना डॉक्टर मधुसूदन मगर यांची असून या भन्नाट क्रांतिकारी चित्रपटाची कथा, पटकथा सुरेश पंडित यांनी लिहिली. चित्रपटाचे संवाद सुरेश पंडित, संजय नवगिरे आणि किशोर गरड यांनी लिहिले असून या चित्रपटाचे छायाचित्रकार विकास सिंह हे आहेत. चित्रपटाची गीते सुरेश पंडित, पी शंकराम यांनी संगीतबद्ध केली आहे. मंगेश कांगणे, सुरेश पंडित, पी शंकराम यांनी चित्रपटाची गीते लिहिली. हिंदीचे सुप्रसिद्ध दिग्गज गायक सोनू निगम, मराठी आणि हिंदी नावाजलेले संगीतकार आणि गायक अजय गोगावले, नकाश अझीज, आदर्श शिंदे यांच्या सुमधुर सुरांनी चित्रपटाची गाणी स्वरबद्ध केली आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतच गरजवंत मराठ्यांचा लढा हा आता फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिला नसून तो जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलाय. त्यामुळे अर्थातच आम्ही जरांगे या चित्रपटाविषयीची उत्सुकता प्रदर्शनाआधीपासूनच शिगेला पोहोचली आहे. येत्या 14 जूनला हा चित्रपट सिनेमागृहात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.